की आज आम्ही एक खताळासाहेबांसाठी हाक दिली होती सर्वांना सर्व इथे उपस्थित राहिले गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून एक सोशल मीडियावर एक बातमी फिरते की एक गट अधिकारी असा आहे एक गट अधिकारी तसा आहे एकंदरीत आम्ही गेल्या दोन तीन दिवसापासून लोकांकडे विचारणा करतोय की खरंच हा माणूस असा आहे का आम्ही जवळपास चाळीस ते पन्नास शिक्षकांना विचारलं की हा माणूस असा आहे का परंतु हा माणूस कोणत्याही प्रकारचं काही वाईट कृत्य किंवा त्यांनी काही केलेलं नाही आहे तरीही काही मंडळी जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचं कार्य करत आहे तर मी या सर्व गोष्टीतून एकच सांगू शकतो की जर एखादा चांगला अधिकारी जर काम करत असेल आणि तुम्ही जर त्यांना असा त्रास देत असेल तर भविष्यात या तालुक्यात एखादा चांगला अधिकारी येणारच नाही ना तो कशासाठी येईल जर असा त्रास होत असेल तर।, तर मी सर्वांच्या वतीने एक आव्हान करतो की हे सर्व तुम्ही लवकरात लवकर, लवकर थांबवावं अन्यथा आम्हाला वेगळ्या मार्गाचा अवलंब करावा लागेल धन्यवाद जमलेले सर्व